आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 येवला बाजार समिती कांदा टोमॅटो आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज दोन्ही शेड फुल येवला. तर मग आपण कांदा बरोबर आजपासून टोमॅटोची व्हिडिओ टाकायला सुरुवात करायला. तर मग चला मग बघू आज काय भावचे टोमॅटो. ही बघ सर मालाची क्वालिटी, आपण टोमॅटोची क्वालिटी बघू शकता. आजपासून आपण टोमॅटोची व्हिडिओ चालू करतोय. बघू शकता टोमॅटोची क्वालिटी आहे मालाची. काय भाव गेला काका?
350.
कुठला काय माल आहे काका?
नाटेगावचा आहे.
नाटेगावचा माल आहे. बघू शकता, 350 रुपये गेला आहे टोमॅटो. पावती आहे 353. हे बघू शकता टोमॅटोची क्वालिटी बघू शकता मालाची. मोठा माल आहे हा आणि एक साईज मध्ये आहे सगळा. काय भाव गेला बुवा? कुठला कांदा टोमॅटो बुवा? वडगावचा टोमॅटो 352 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे 352 रुपये. क्वालिटी बघू शकता. हा बघू शकता, एकदम मोठा साईज मध्ये माल आहे. कांद्याची ते टोमॅटोची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. आणि बघू शकता क्वालिटी जाऊन चमकदार माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
391 रुपये.
कुठला टोमॅटो काका?
टमाटा नारखेडा.
नारखेड्याचा टोमॅटो बघू शकता, 391 रुपये झालेला आहे, बघू शकता. पावती आहे, एकदम चमकदार माल आहे. बघू शकता मालाची क्वालिटी, अशा क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. मला काय माहित नाही क्वालिटी, आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकता. काय भाव झाला काका?
300 किती? 70.
कुठला माल आहे काका?
दादापूर.
बदापूरचा माल आहे, 370 रुपये गेला आहे, बघू शकता क्वालिटी. पावती आहे 370 रुपये. टोमॅटोची क्वालिटी बघू शकता, अश क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. थोडासा हिरवा कलर मिक्स माल आहे सगळा. काय भाव झाला नाना? हो, काय भाव झाला? काय भाव झाला? कुठला आहे टोमॅटो? धामणगावचा माल आहे, 350 रुपये झालेला आहे, बघू शकता. पावती आहे. मालाची क्वालिटी बघू शकता, अश क्वालिटीचा माल आहे, चमकदार माल आहे. आपण एकच नंबर आहे. काय भाव झाला काका?
370 रुपये.
कुठला कांदा आहे काका? ते कुठला टोमॅटो काका? निमगावमरचा टोमॅटो 370 रुपये गेला आहे, बघू शकता टोमॅटोची क्वालिटी. पावती आहे.
अरे
आर्यमान क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. मालाची क्वालिटी बघू शकता, आज क्वालिटीचा टोमॅटो बघू शकता. काय भाव झाला काका?
350.
कुठला का टोमॅटो? निमगावमरचा माल आहे, 350 रुपये गेला आहे, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा टोमॅटो, टोमॅटोची क्वालिटी बघू शकता. एकच नंबर माल आहे सगळा, चमकदार माल बघू शकता. काय भाव झाला काका?
382.
कुठला कांदा आहे? ते कुठला टोमॅटो काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता. 382
382.
रुपये गेला आहे, बघू शकता.
क्वालिटी पाहा ना, क्वालिटी.
क्वालिटी बघू शकता मालाची.
काही क्वालिटी बी त्याच्यात. काही क्वालिटी बी.
चमकदार माल आहे. पावती ही बघू शकता मालाची क्वालिटी, एक सारखा माल आहे सगळा, बघू शकता. चमकदार माल आहे. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला?
कुठला माल भाऊ हा? भिंगाराचा माल बघ, किसान व्हेजिटेबल कंपनीला झालेला आहे. बघू शकता मालाची क्वालिटी जवळून. पावती आहे 365 रुपये. भिंगाराचा टोमॅटो बघू शकता. हा बघ राज क्वालिटीचा टोमॅटो. टोमॅटोची क्वालिटी बघ, चमकता माल सगळा. काय भाव गेला काका?
300 रुपये गेले हो, 300 रुपये.
कुठला टोमॅटो काका?
निमगाव मठ, निमगाव मठ.
निमगाव मारचा माल आहे, 300 रुपये गेला, बघू शकता क्वालिटी.
जिरली.
पावती आहे.